महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघटनेतर्फे आज आपल्या विविध मागण्यांसाठी जिल्हा परिषदेवर महामोर्चाचं आयोजन करण्यात आलं होतं. अंगणवाडी कर्मचारी व स्वयंसेविका आणि गटप्रवर्तकांना विनाविलंब 45 व 46व्या कामगार परिषदेस मंजूर शिफारशी मंजूर करण्याबाबत किमान वेतन कमी देणे व आरोग्य अभियानाच्या अर्थसंकल्पीय निधीमध्ये कपात न करता भरीव वाढ करावी, तसेच पंतप्रधानांच्या घोषणेनुसार कामाचा दुप्पट मोबदला थकबाकीसह लागू करावा व 8 तासाचे कामकाज करण्यात यावे अशा मुख्य मागण्यांसह आज शहरातील जिल्हा परिषदेवर महामोर्चाचं आयोजन करण्यात आलं होतं. या मोर्चाच्या यशस्वीतेसाठी मीनाक्षी चौधरी, मंगला नेवे, चेतना गवडी, सविता महाजन, पुष्पा परदेशी, संगीता निंबोरे, शकुंतला चौधरी, रेखा नेरकर, रमा आहिरे व कार्याध्यक्ष रामकृष्ण पाटील यांच्या उपस्थितीत हा मोर्चा संपन्न झाला. या संदर्भात कार्याध्यक्ष रामकृष्ण पाटील यांनी EBM न्यूजला अधिक माहिती दिली.
आणि आशा कर्मचारी, अंगणवाडी कर्मचारी आणि आशा कर्मचाऱ्यांना पेन्शनचा लाभ दिला गेला पाहिजे, त्यांना सरकारी कर्मचाऱ्याचा दर्जा दिला गेला पाहिजे आणि असंघटित क्षेत्रामधले जे काही कामगार कर्मचारी काम करतात त्यांना सामाजिक सुरक्षा प्रदान केली पाहिजे. या मागण्यांसह इतर भरपूर दिवसापासून ज्या प्रलंबित ज्या मागण्या आहेत त्या मागण्यांसाठी आज जिल्हा परिषद मोर्चा काढलेला आहे. त्याच्यामध्ये आणखी 11 सप्टेंबरला पंतप्रधानांनी आशा कर्मचारी आणि अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या मानधनामध्ये वाढीची घोषणा केलेली, त्याच्या संदर्भातला GRE आलेला आहे, परंतु अजून त्या संदर्भातली निधी हा राज्य सरकारला प्राप्त झालेला नाही आहे. तर तो डिक्लेअर केल्यापासूनचं मानधन आशा कर्मचारी आणि अंगणवाडी कर्मचाऱ्यांना शासनाने दिलं पाहिजे. आणि जर हे प्रश्न शासनाने सोडवले नाहीत तर 8 आणि 9 म्हणजे उद्या आणि परवा हे 2 दिवस देशभरातल्या सर्व अंगणवाडी कर्मचारी, सर्व आशा स्वयंसेविका आणि गटप्रवर्तक या संपावर जाणार आहेत आणि तरीही देशव्यापी संपावर जाणार आहेत. आणि तरीही प्रश्न नाही सोडवला तर फेब्रुवारी महिन्यामध्ये फेब्रुवारी महिन्याच्या पहिल्या पंधरवाड्यामध्ये दोन्ही संघटनांच्या वतीने देशव्यापी तीव्र आंदोलन छेडण्याचा निर्णय आम्ही लोकांनी घेतलेला आहे. त्याच्यामध्ये कदाचित रास्ता रोको होऊ शकतो, त्याच्यामध्ये कदाचित रेल्वे रोको होऊ शकतो. शासनाने जर प्रश्न नाही सोडवले तर नाईलाजाने आम्हाला हे तीव्र आंदोलन करावं लागणार आहे, असे आम्ही आपल्या माध्यमातून शासनाला इशारा देतोय आणि अंगणवाडी कर्मचाऱ्यांचे आणि आशा कर्मचाऱ्यांचे ताबडतोब प्रश्न शासनाने सोडवावे. कृष्ण पाटील, कार्याध्यक्ष, अंगणवाडी कर्मचारी संघटना.
रजिस्टर अंगणवाडी सेविकांना छोट्या मोठ्या जिल्हा परिषदवर त्यांनी रजिस्टर पुरवावे. आमच्या छोट्या मोठ्या जे आहेत आम्हाला वेळेवर मानधन मिळावं. आम्हाला मानधन देताना शासनाला कमी पडतं, सगळ्या इतर लोकांना त्यांना मानधन देण्यात सातव्या वेतन आयोगात सगळ्या ठिकाणी शासनाला पैसे आहेत. अंगणवाडी सेविका हिवाळ्यामध्ये सुद्धा अगदी अक्षरशः धरणे आंदोलन केलं तरी शासनाने या धरणे आंदोलनाची देखील दखल घेतलेली नाही आहे. म्हणून आम्ही असे आमच्या मागण्या ज्या आहेत आमच्या लीडरने सांगितलेले रामकृष्ण पाटलांनी, त्या मागण्यांशी आमच्या सगळ्या अंगणवाडी सेविका, मदतनीस, गटप्रवरक आणि अशा स्वयंसेविका आम्ही सगळ्या त्या मागण्यांना आम्ही भाऊंच्या मागे सहमत आहेत आणि भाऊंच्या सोबत आम्ही कायमस्वरूपी आम्हाला जेव्हा जेव्हा आम्हाला मोर्चाचा त्याचा काही इशारा येतो तेव्हा आम्ही आमच्या मागण्यांसाठी धावून जातो. तरी शासनाने आमच्यावर सुद्धा लक्ष द्यावे आणि आम्हाला वेळेवर मानधन आमचं काय असेल नसेल ते आमच्या मागण्यांप्रमाणे आम्हाला शासनाने आमच्या प्रत्येक गोष्टीवर काटेकोरपणे लक्ष देऊन आमचा काहीतरी फायदा करावा, नाहीतर आम्ही शासनाचा कायमस्वरूपी निषेध करू.
कधीही आम्ही या शासनाला मतदानही करणार नाहीत. अंगणवाडी सेविका उज्ज्वला रंगराव पाटील.
अंगणवाडी सेविकांच्या ज्या काही मागण्या आहेत त्या सर्व महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी संघ पनवेल यांच्या वतीनेच आमच्या सुटलेला आहे आणि आमचं नेतृत्व हे रामकृष्ण पाटील आणि मायाताई परमेश्वर यांच्या याच्या लढ्यामुळेच आमच्या सगळ्या मागण्या पूर्ण झालेल्या आहे आणि यापुढे सुद्धा आम्ही सर्व अंगणवाडी सेविका यांच्या सोबतच राहू आणि काम करू.